हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? मस्त ना? मी पण छान आहे. तुमच्याकडनं पण तीच अपेक्षा करतीये. माझं एका सबस्क्रायबर मैत्रिणीचं एक कॉमेंट आलेलं आहे. मी ऐश्वर्यावर व्हिडिओ केला होता त्याच्याबद्दल. खूप छान सांगितले तुम्ही ऐश्वर्याबाबत, तिचे कौतुक आहे. पण आम्हाला वाटते की अशा कितीतरी सामान्य स्त्रियाही यापेक्षा उत्तुंग आहेत. अत्यंत गरिबीतील स्त्रियांकडे ही उत्तम गुण, कर्तृत्ववान, सुंदर चरित्र व आत्मसन्मान आहे. सतत प्रतिकूलतेला सामोरे जाऊन वरील गोष्टी सांभाळत जगावे लागते व ते तसे जगतातही. स्वतः माझी आईने हेच सर्व केले आहे. केवळ ती कुणी सेलिब्रिटी स्त्री नव्हती, इतकाच फरक आहे. या व्हिडिओमुळे मला हे सर्व सांगण्याची संधी मिळाली. आपले आभार. खरंच ताई, I too agree with you. आपले आजूबाजूला कितीतरी अशा स्त्रिया आहेत किंवा कितीतरी स्त्रिया होऊन पण गेलेल्या आहेत. त्याही एवढ्याच सुंदर असतील, त्या पण एवढ्याच गुणी असतील, सर्व काही असेल. पण मी इथे ऐश्वर्याचं नाव घेते म्हणजे तिनं विश्वसुंदरी हे किताब जिंकलेला आहे, मुकुट जिंकलेला आहे आणि ती सर्वांना जगभर माहिती असलेली व्यक्तिमत्व आहे. आणि आत्ता ती ज्या गोष्टीतनं जाते तरी ती ह्या सगळ्या गोष्टी किती खंबीरपणे सांभाळतीये हे आपले सर्वांना दिसते, म्हणून मी तिचं उदाहरण घेतलेलं आहे. तुमचे मताशी मी शंभर टक्के एग्री करते, का म्हणजे मला माहीत आहे अशा कितीतरी स्त्रिया आहेत. का कोणी म्हणते तिच्यापेक्षा सुंदर पण सुंदर स्त्रिया असतील, असतीलही. आणि सुंदरता शेवटी हे काय आहे, एक इंग्लिशमध्ये म्हण आहे बघा, beauty lies in the beholder's eye. जे आपल्याला सुंदर दिसते त्याला आपण सुंदर म्हणतो. त्यामुळे ह्या सगळ्या आहे, मलाही माहीत आहे भरपूर स्त्रिया आहेत, भरपूर संघर्ष करून पुढे आलेल्या आहेत, पण त्यांचं नाव लौकिक का आलेलं नाही किंवा का येत नाही, किंवा आपणही एवढं सगळं असून मागे पडत असलो तर आपण कुठे मागे पडतो, ह्याच्याबद्दल आपण थोडंसं बोलूया. आता पहिल्यांदा हे बोलायच्या आधी ओके, तिची का ओळख झाली? विश्वसुंदरी म्हणून ती त्या स्पर्धेत भाग घेतली, ते तो मुकुट तिनं जिंकली. हं आणि हे सगळे जगासमोर, हे एक कारण आहे. म्हणजे मला काय म्हणायचं आहे, आपणही आपल्या गुणांना वाव मिळायला पाहिजे तर आपला एक सेफ झोनमध्ये आपण राहतो तो झोन सोडून जरा हिमतीनं बाहेर यायला शिकायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काही लोकांना घरातलं एन्व्हायरमेंट पण असू शकेल, कितीतरी गुण असूनही ते पूर्वीचे काळी एस्पेशली, आता तरी वाव जरा जास्त आहे, ते बाहेर आलेले नाही किंवा त्याचा उपयोगसुद्धा आपण करू शकत नाही. फॉर एक्झाम्पल, माझ्या सासूबाई होत्या इंदुताई सोनी म्हणून त्यांना सगळे ओळखायचे, इंदुमती Sowani नाव होतं त्यांचं. अतिशय उत्तम गृहिणी, देखण्या तरी होत्याच, अतिशय उत्तम पैकी त्या स्वयंपाक पाणी पुरणपोळी असो काही करायच्या, हातावरच्या शेवया एवढ्या उत्तम करायच्या. हं, ओळखीचे हे लोक घेऊन पण जायचे नाही, पण त्या काळी मार्केटिंग नव्हतं. आत्ता ते कसं पुरणपोळ्या चांगल्या करणाऱ्या बायकांकडे रोजचे हॉटेलचे ऑर्डर आहेत, रोजचं त्या पुरवतात. त्या काळी तसं नव्हतं किंवा मार्केटिंग करायला पण कुठेतरी कमी पण पडले असतील किंवा तसं एन्व्हायरमेंट पण नस नव्हतं तेव्हा, ह्यामुळे असेल. खूप गुण असूनही अजूनही मला वाटते एवढे गुण असूनही त्यांना ते गुणांप्रमाणे काही आयुष्यात मिळालं नाही. नंतर सर्व काही आम्हाला मिळालं पण तेव्हा त्या नव्हत्या.
माझा मुलगा क्लास वन अधिकारी झाला, सगळं काही आहे. नंतर आम्ही सर्व काही मिळवलं, विमानातनं फिरू शकतो, फोर व्हीलर तर घरातच आहे, ड्रायव्हर आहे, सगळं आहे. पण हे सुख त्यांना मिळायचं ते किती बरं वाटलं असतं हो, असं मला अजूनही वाटते. पण हे शक्य नाही. आता मी सत्तरीला आले, माझ्यापेक्षा त्या पन्नास पन्नास वर्षांना मोठ्या होत्या, मग कसं शक्य असं. हे आता माझ्या सासूबाई मला माहीत आहे म्हणून मी बोलते. असं कित्येक जणींच्या आया, सासूबाई असतील, मावश्या असतील, मैत्रिणी असतील, खूप खूप गुणी होत्या, पण त्यांना त्यांचे गुणांना कुठेही वाव मिळालेला नाही. हे मला पण जाण आहे, मी पण हे ओळखून आहे. आणि ह्याचं आणि एक कारण काय असेल म्हणजे राईट टाईमला तिथे हजर होणं. तिथे आपण हे बघा, दार उघडायच्या वेळेला तुम्ही तिथे उभा असलात का नाही, तुम्हाला लगेच एंट्री मिळते. असं पण झालं असेल त्या काळी. ह्या व्यक्ती हवं त्या योग्य दारापाशी उभ्या नव्हत्या, म्हणूनही त्यांना हे काही मिळालं नसेल. आणि एक पण कारण असेल का, म्हणजे आपण फक्त एकच बाजू बोलून उपयोगाचं नाही, करेज, बोल्डनेस ह्याचा अभाव पण असेल. हे करेज दाखवलेल्या बायका त्या काळी पण, तुम्ही लंडनमधली आजीबाई पुस्तक वाचलं असेल ना, त्या काळी अंगठा बहादूर आजी लंडनला जातीये, खाणावळ चालवतीये, तिथे किती स्वतःची घरं घेतीये, गावाकडे आपले मुलींना सोनेना मडवतीये, देवळाला पाण्याची व्यवस्था करतीये, हे सगळं करतीये. हं ती मेली तेव्हा ब्रिटिश राणीनं तिला पुष्पगुच्छ पाठवलेला होता. हे कसं शक्य झालं? ती करेजियस होती, ती बोल्ड होती, ती रिस्क घ्यायला तयार होती. तुम्ही वाचलं नसलं तर लंडनमधल्या आजीबाई हे वाचा, हेच नाव आहे ते पुस्तकाचं. म्हणजे तिनं जे काही तेव्हा रिस्क घेतली हे सगळेचं फळ तिला भरपूर मिळालं. तिच्याकडे पु ल देशपांडे, गणितज्ञ शकुंतलाबाई आणि तेव्हाचे कितीतरी लेखक हे सगळे जाऊन जेवण करून राहून आलेले आहेत.
आपली गणितज्ञ शकुंतलाबाईं तर विचारलं होतं ना त्यांना, अहो आजी तुम्ही किती लाख पोळ्या केल्या असेल, तुमच्या लक्षात आहे का हो? तेव्हा त्या म्हणाल्या, अहो तूच गणिताची आहे, तूच हिशोब करून सांग मला म्हणून. म्हणजे मला काय म्हणायचं आहे, ह्याचा अभाव सुद्धा म्हणजे आपले जे गुण कमी आहेत त्याचं पण आपण जरासं लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणजे ज्यांचे अंगात ते गुण होते ते तेव्हाही पुढे गेले, बोटावर मोजणे एवढे असतील. आता आपल्या रमाबाई असतील, पंडिता रमाबाई I mean, किती डोंगराळ प्रदेश ते दुर्गमधला, त्यात सुद्धा कसा आहे तो गाव. त्या काळी त्या तिथून जाऊन कलकत्तेला कशा गेल्या, तिथून जगभर कसं फिरल्या, कसं सगळं त्यांना संस्कृत इंग्लिश सगळं तोंडपाठ होतं. हे सगळं म्हणजे त्या स्त्रिया हे रिस्क घ्यायला तयार होत्या, करेजियस पण होत्या, ते हे साध्य केले. आपण इथे कुठेतरी कमी पडत असू. आणि एक बरेच वेळेला आपण विचार करतो तर लोक काय म्हणतील, मी हे केलं की लोक काय म्हणतील, आपण हा विचार करत नाही. मला हे पटते, मला हे योग्य वाटते, त्यामुळे हे मी करणार, हा आपण विचार न करता लोक काय म्हणतील लोकांचा विचार करतो, आपण स्वतःचा विचार करत नाही. हे पण कारण आहे. त्यामुळे मला हा व्हिडिओ फक्त आपल्या त्या सगळ्या बहिणी, आया, सासवा, मावशा ज्या अगदी कर्तृत्ववान होत्या पण त्या उजेडात आल्या नाही, त्यांच्यासाठी समर्पित आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण सर्वांनी पोचवावा, म्हणजे आज तरी त्यांना मरणोत्तर तरी कितीतरी जणींना मला वाटते न्याय मिळेल. अच्छा, have a good day.